Hello आणि नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि नम तुमचं स्वागत आहे Indian mom Meghana in Dubai या मराठमोळ्या आपल्या चॅनलवरती. तर आज संक्रांतीचा दुसरा दिवस आहे. संक्रांत काल होती, तर काल हळदी कुंकू वगैरे होतं, राघवचं बोरनान वगैरे होतं, तर तोच आमटी भात राहिलेला आहे नाश्त्यासाठी, हेच मला सांगायचं होतं. आणि खूप सारं गुळवणी राहिलं होतं, सो मी त्याचं चहा बनवायचा प्लॅन करते, कारण तसंही आम्ही गुळाचा चहा पितो. सो मी आत्ता गुळवणी आणि त्याच्यामध्ये चहा पावडर टाकून बॉईल करून बाजूला ठेवलं. मिल्क आहे तेही बॉईल करून घेतलं आहे. तर मी आता दोन्ही मिल्क गरम आहे, सो मी गुळवणी आहे ते बॉईल करेल, त्यात मी चहा पावडर ऑलरेडी टाकली आहे. सो मी आता त्याचाच चहा बनवणार आहे, जोपर्यंत ते आजचा दिवस तरी संपेलच ते आज आम्हाला. तर इथे आहे आमटी आणि आमटी राहते दिवसभर, चांगली राहील आज. तर माझ्या मिस्टरांना आमटी खूप आवडते आणि कालही हळदी कुंकूमध्ये माझ्या मैत्रिणींनाही खूप आवडली. तर राईस देखील खूप राहिला आहे, परंतु मी एवढंच आत्ता गरम केला आहे. माझ्या मिस्टरांना नाश्ता करून कामाला म्हणजे लागायचं आहे, त्यांचं घरून काम आहे आज तर. आणि इथे चहा बॉईल करायला ठेवला आहे मी. तर इथे दूध आहे गरम करून ठेवलेलं. आणि इथे चहा छान उकळला होता. माझ्याकडे रात्रीचं राहिलेलं गुळवणी होतं, तर ते थोडंसं थंड झाल्यावरच मी चहामध्ये ओतलं, कारण नाहीतर चहा फाटतो त्यामुळे. हे बघा, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे ना राघव? स्वयंपाक करायचंय तुला? कडायचे. मी गॅस चालू केला होता, मला भाजी टाकायची आहे. राघवने जाऊन बंद केला नॉब. काय कुकिंग करायचंय? मम्मा तिथे फिरवते, तू पण फिरवतो मग. गॅसचे बटन फिरवायचे असतात तुला. अजून काय काय उद्योग करतो तू? काय काय करतो? हा, आणि इथे ऑरेंजेस, टोमॅटो, हे कांदे, बटाटे सगळं खाली टाकायचं काम. तिसऱ्या माळ्यापर्यंत त्याचा हात पोहोचतो इथे. इथे तिसऱ्या माळ्यापर्यंत त्याचा हात पोहोचतो. तर कांदे, बटाटे, ऑरेंजेस सगळं खाली फेकून देतो. हो ना राघू? आता काय करायचंय? आणि हे पण ओढून घेतो बाहेर. कोण ओढतं? हम्म, कारनामे करायला लागलाय ना तू? वेगवेगळे कारनामे करत असतो रोज. हम्म? तर मी आता बोंबलाचं कालवण करणार आहे. इथे बोंबील वॉश करून ठेवलेत आणि इथे माझ्याकडे काळा मसाला असतो ठेवणीतला. सो मी आज लास्ट संपेल माझा हा काळा मसाला, तर मग मी आता भाजी टाकून घेते बोंबलाची करी.
आणि इथे माझ्याकडे रोस्टेड चण्याची थोडीशी पावडर होती, तर मी ती ॲड केली होती, ज्याने थिकनेस वाढतो आणि टेस्ट देखील खूप छान लागते. आणि त्यानंतर थोडंसं मीठ ॲड केलं. हॅलो आणि नमस्कार. तर माझा स्वयंपाक चालू आहे आणि बोंबलाची भाजी बनवली, म्हणजे बोंबील करी. तर माझ्या मिस्टरांना आवडते आणि आमटी आहे कालची काही. आणि त्यासोबतच जो राईस राहिला होता काल भरपूर सारा, तर तोही परतलेला आहे मी. आणि मला आता बनवायची आहे भाकरी. तर नाचणीची भाकरी बनवणार आहे मी आज. तर तुमच्यासोबत मी प्रॉपर वेने कशी नाचणीची भाकरी बनवते, म्हणजे ज्वारीची किंवा नाचणीची, तर आज मी नाचणीची बनवणार आहे, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि जास्त काय अवघड नाही, सगळ्यात सोपी आहे भाजी भाकरी. तर पाणी बॉईल करायला ठेवलंय मी. तर इथे अंदाजानेच पाणी बॉईल करायला ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आता इथे मी एक बाऊल घेतलाय, काचेचा बाऊल आहे हा, तुम्ही कोणता स्टीलचा घेतलात तरी चालेल. तर इथे तुम्हाला किती भाकरी करायची त्या अंदाजाने पीठ काढून घ्यायचंय. एका भाकरीचा दोन भाकरीचा असा काही अंदाज नाहीये, कारण तुम भाकरी लहान मोठ्या असू शकतात. सो त्यानुसार किती पीठ लागणार आहे तर ते इथून घ्यायचंय तुम्ही. सो मला अशा तीन ते चार भाकरी झाल्या पाहिजेत म्हणून मी एवढं पीठ घेतलंय. आणि अशा प्रकारे इथे पाण्याला उकळी आली, तर आता मी तेच पाणी घेऊन याच्यामध्ये पटकन हलवते गॅस आणि फटाफट. सो अशा प्रकारे थोडं थोडं घालायचंय, जसं लागेल तसंच घालायचं. आणि थोडंसं थंड झालं की आपण नॉर्मल पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे गोळे वगैरे करून ठेवायचे चपातीसारखे, किंवा भाकरीला आपण जेवढा गोळा आपल्याला पाहिजे तेवढा गोळा बनवून ठेवायचा. आणि अशा प्रकारे त्यानंतर एक एक गोळा घेऊन भाकरी बनवायचे. जर तुम्ही जशी तुम्ही इंडियाला वगैरे बनवता, म्हणजे नॉर्मल थापून वगैरे हाताने, तर तशीच भाकरी बनते. या पिठाची तुम्हाला लाटायची गरज लागत नाही, लाटून भाकरी होत नाही याची, अशी हातानेच करावी लागेल तुम्हाला.
आणि जेव्हा पण तुम्ही तव्यावर भाकरी टाकाल तर टाकलं टाकलं लगेच पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून तुमचा हात भाजणार नाही. आणि तव्यावरचं भाकरीचं पाणी जेव्हा थोडंसं सुकायला लागेल, म्हणजे एक मिनटं किंवा अर्धा मिनटं झाला की मग त्यानंतर भाकरी उलटायची, लगेच उलटायची नाही, कारण मग त्यामुळे भाकरी मोडते वगैरे. कारण फुगलेली होती माझी भाकरी, तर त्यातली जी हवा आहे तर ती काढून घ्यायची, नाही तर मग भाकरी चांगली पचत नाही. आणि मग त्यानंतर हलक्या हाताने आपली जी उलथाटणी आहे तर ती फिरवायची आणि जिकडून हवा बाहेर जाते तर ती बाजू प्रेस करून ठेवली की बाकी दुसऱ्या अपोजिट साईडची बाजू आहे तर ती फुगते. अशा प्रकारे भाकरी छान अशी फुगलेली आहे आणि ही झाली आपली नाचणीची भाकरी रेडी. तर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाजीबरोबर. आणि अशा प्रकारे आपल्या नाचणीच्या भाकरी होत्या रेडी. तर त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि खूप छान होता. हॅलो आणि नमस्कार. तर मी आज गाऊचे बुक शेल्फ काढलेत आवरायला, तर तुम्ही पाहू शकता वरचे काढलेले आहेत, तर बुक्स वगैरे लावायचेत आणि जे डिस्कार्ड करायचेत तर ते बुक्स एका पिशवीमध्ये भरून ठेवलेत. आणि अजूनही पसारा जास्त केला नाही का राघव तोंडात घालेल काही म्हणून. तर अशा प्रकारे इथे राघव खेळतोय आणि मी आता आवरून घेते हे सगळं. आणि मला बुक शेल्फ नीट लावायचे, काही वस्तू सापडत नाही तर त्या शोधायच्यात, त्यासाठी मी आज बुक शेल्फ काढलेला आहे. काय राघव, तू बुक शेल्फ लावतोयस ना माझे? सगळा कचरा काढायचं काम चालू आहे राघवचं. त्याला आवडतात व्हाईटवाले पेन. <laughs> राघव काय करायचंय? हा, साफसफाई करतो तू? हम्म
मम्मा, मी एक कचरा मला मी ते टाकू बिनमध्ये.
हम्म, याच्यात टाक, याच्यात. राघव हेल्प करतो ना तुला? हॅलो, आणि आता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत, तर आम्ही चहा ठेवलाय आत्ताच, कारण काम वगैरे उरकलंय बऱ्यापैकी. तर बुक शेल्फ निम्मच लावलं, जास्त नाही पूर्ण लावलं, मला जेवढं जमेल तेवढं लावलं, कारण राघव मध्ये मध्ये येत राहतो. तर तुम्हाला दाखवलंच राघव कसा मस्ती करत होता मध्ये येऊन. तर पेन्सिल्स वगैरे वेगळे करायचे होते, तर जे चालत नाहीत पेन क्रेयॉन्स वगैरे ते सगळे वेगळे काढले आत्ता.
आणि जे बुक्स लागत नाहीत, आत्ता कामाचे नाही आहेत, राघवसाठी ठेवलेत काही स्टोरी बुक्स वगैरे, तर ते वरती कबर्डमध्ये लावून दिलेत, कारण आता एक दोन वर्ष तरी त्याचा काही यूज नाही आहे, दोन तीन वर्ष. सो दोन तीन वर्षाने काढू आम्ही ते बुक्स. आणि काही जे बुक्स लागत नाहीत तर ते डोनेट करण्यासाठी बाजूला काढलेत. आणि आता चहा ठेवलाय, तर संध्याकाळी जेवणामध्ये दुपारचं कालवण राहिलंय बरंचसं, ते आहे, एक भाकरी आहे. तर गाऊला मी आता भाकरी आणि कालवणच देईल. आणि आमचं अजून प्लॅनिंग नाही काय बनवायचं किंवा काय, तर भूकही नाही खूप सारं, कारण रात्रीचा राईस राहिला होतो ते सकाळी आणि दुपारी परतलेला आहे. पोळी होती तीही खाल्ली, रात्रीचं वगैरे सगळं फिनिश केलं. मी नक्की शेअर करेल. उद्याची तयारी करायची ऑब्व्हियसली भाजीची, कारण उद्या ऑफिस आहे, गाऊला स्कूल आहे. सो गाऊला उद्या पास्ता द्यावा लागणार आहे, कारण ती आधीच बोलली होती थर्सडेला पास्ता हवाय. सो पास्ता बॉईल करून ठेवेल मी आत्ता. आणि उद्या भाजीला वाल आहेत माझ्याकडे, वालपापडी, सो वालपापडीची भाजी बनेल, तर तीही निवडून ठेवावी लागेल मला. तर चला आता चहा घेऊ आणि फ्रेश होऊ. हॅलो आणि नमस्कार. तर आज मी घालणार आहे हे जे गहू होते संक्रांतीला माझ्या मिस्टरांनी पूजेसाठी आणले होते संक्रांतीच्या. सो हे आता काय करणार, तर इथे काही ऑप्शन नाही आहे, काय करू, फेकून वगैरे द्यावे लागतील. सो मग मी असं करणार आहे की राघवसाठी याची हे बनवणार आहे आपण, कुरड्याचा चीक कसा हटतो तर तसाच राघवसाठी गुळाचा चीक बनवेल मी. आणि हे दोनशे ग्रॅम आहेत, जवळजवळ दोनशे अडीचशे ग्रॅम. तर मग मी आता हे भिजवून त्याचा चीक बनवून ठेवणार आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस तो खाऊ शकतो एकदा बनवल्यावर. तर एक दोन दिवस भिजवेल, रोज पाणी बदलणार आहे त्यातलं. तर मी आज तुम्हाला आता हे साफ करेल मी आधी, कारण कचरा वगैरे गेला असेल तर, आणि मग वॉश करून चांगलं भिजायला घालेल. तर उद्या संध्याकाळी पुन्हा पाणी चेंज करेल, असं दोन दिवस करेल आणि मग त्यानंतर मिक्सरला वाटून त्याचा चीक काढेल आणि मग तुमच्यासोबत त्याची रेसिपी देखील मी शेअर करेल. आणि मी हे गहू आहेत तर ते छान म्हणजे निवडून घेतले, त्यानंतर दोन तीन पाण्याने छान वॉश करून घेतले आणि त्याला भिजायला घालून दिलं. तर आता हे दोन ते तीन दिवस मी भिजून देणार होते, परंतु रोज एव्हरीडे पाणी चेंज करायचं आहे त्याचं, असं नाही की भिजत ठेवायचं आहे मग वास येतो त्याचा. आणि इथे चालू होतं गाऊचं जेवण आणि मी भाजीची तयारी करत होते आणि राघव इकडे तिकडे खेळत होता. आमच्या गप्पा चालल्या होत्या आणि त्यासोबतच सासूबाईंनी मला हरभऱ्याचे घाटे दिले होते, तर ते खूप सारे होते. म्हटलं तेही निवडून भाजी बनवावी, परंतु मला खूप वेळ लागणार होता त्यासाठी. आणि मध्येच राघवला लागली होती भूक, तर मग म्हटलं त्याला दूध करून पाजावं.
आणि मी माझ्या मिस्टरांना दूध बनवून दिलं राघवला पाजण्यासाठी आणि मी इथे बनवत होते शिरा. तर माझ्या मिस्टरांना शिरा खायचा होता, त्यांना ॲसिडिटी झाली होती, परंतु त्यांना शिरा बनवून दिला होता, कारण ॲसिडिटी वगैरे झाल्यावर काही खाण्याची इच्छा होत नाही. सो त्यांना शिरा खाण्याची इच्छा झाली तर माझ्याकडे रवा असतो, तो भाजलेलाच असतो, तर मी ब बनाना वगैरे घालून छान शिरा बनवून दिला होता त्यांना. माझ्याकडे गुळवणी होतं थोडंसं, तर तेही त्यात घालून दिलं, त्यामुळे मग मला गूळ वगैरे घालायची गरज नव्हती.
हॅलो, आणि एवढे असे हे आहेत हरभरे, तर हे निवडलेले आहेत आणि खूप वेळ लागतो ॲक्च्युली आणि ते भरपूर आहेत. तर अजून याच्या दोन भाज्या होतील आणि याची एक भाजी करणार आहे मी. आणि इथे शिराही रेडी झालाय. तर किचनही आवरलेलं आहे सगळं, आमचं जेवणही आता बाकी आहे, जेवण वगैरे करणार आहोत आम्ही. आणि आज लवकर झोपणार आहे मी, आता नऊ वाजलेत, राघवला झोपवणार आहे आणि दहा वाजता मी झोपून घेणार आहे. कारण काय होतं की मला माझी एक मैत्रीण आहे, तर ती बोलली की तुझ्या डोळ्यावरती खूप डार्क सर्कल झालेत. सो मग मी असा विचार केला की ट्राय करेल मी लवकर झोपण्याचा, सो जेणेकरून डार्क सर्कल देखील कमी होतील. सो काल ही खूप लवकर झोपले होते, त्यामुळे काय झालं की सकाळी पाच वाजता उठल्यावरती परत झोपावं वाटत नाही आणि रात्री बारा वाजता वगैरे झोपलं की मग सकाळी उठायला प्रॉब्लेम होतो आणि उठावं तर लागतंच, प्रॉब्लेम होतो तरी, परंतु असं आहे की त्यानंतर असा आळस येत जसं झोपणं झाल्यामुळे. सो मग मी आता असं विचार करते की दहा वाजता झोपून घेईल जेवण वगैरे करून. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कॉमेंट देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जर काही वेगवेगळे व्हिडिओज पाहायचे असतील, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, तर मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण लाईक केलं की मलाही आनंद होतो, म्हणजे मलाही वाटतं की हा सर्वांना व्हिडिओ आवडतोय वगैरे काही, तर प्लीज तुम्ही लाईक करत जा. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.